पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला. अ, इथं हा वाण आपण अ, महाराष्ट्रासाठी तिन्ही हंगाम, आडसाली, पूर्व हंगाम आणि सुरूसाठी अ, प्रसारित केलेला आहे. दोनशे पासष्ट फिमेल आहे आणि चौऱ्याण्णव झिरो बारा जो आपला पहिला अ, वाण होता हाय शुगर कंटेंटचा, त्याचा हा क्रॉस केलेला आहे. दोन हजार तेराचा क्रॉस आहे. आता हा यावर्षी आपण अ, प्रसारित केलेला आहे दोन हजार चोवीसला. त्याचं जर उत्पादन जर पाहिलं आपण, अ, याचं सुद्धा उत्पादन अ, म्हणजे अ, हा मध्यम पक्वता गटातील आहे आणि उत्पादन अ, आडसालीमध्ये एकशे चौसष्ट, पूर्व हंगामामध्ये एकशे सत्तेचाळीस आणि सुरूमध्ये एकशे पस्तीस आहे. नेक्स्ट. साखर अ, जी आहे ती सुद्धा अ, चांगली आहे. हा शार्पट जमिनीमध्ये सुद्धा अ, चांगला येतो. आपण जर पाहिलं आपले जे प्रचलित वाण आहे दोनशे पासष्ट वगैरे किंवा दहा हजार एक अ, शार्पट किंवा अ, ज्याचा पी एच जास्त आहे आठ साडेआठ, त्याच्यामध्ये सुद्धा हा वाण अ, चांगला वाटतो. आणि नॉन लॉजिंग वाण आहे. अ, फुटवे जे आहेत मरीचं प्रमाण कमी आहे. जे फुटवे एकशे वीस एकशे तीस दिवसाला असतात त्यांचं कन्व्हर्जन जे आहे मिलेबल केनमध्ये तेवढेच ऊस राहतात, म्हणजे याच्यामध्ये मर होत नाहीये, सरळ ऊस वाढतो. मेकॅनिकल हार्वेस्टरला एकदम अ, चांगला वाण आहे, नॉन लॉजिंग टाईपचा वाण आहे.
मरीचं प्रमाण कमी.
अ, पाहिल्यानंतर एकदम आकार आकर्षक आहे, जांभळ्या कलरचा वाण आहे, अ, मनामध्ये लगेच भरतो, वजन भरपूर आहे. नेक्स्ट. प्रॉमिनंट आयपड आहे त्याचा. नेक्स्ट नेक्स्ट. ओके, हे तीन वाण आपण दिलेले आहेत. तर हे मिडलेट मधले वाण आहेत आणि <coughs> आपण जेव्हा कारखाना सुरू होतो नोव्हेंबर किंवा ऑक्टोबरच्या ह्याच्यात, तर आपण दहा हजार आणि आपण दोन हजार एकवीसला एक वाण दिलेलं आहे अकरा झिरो ब्याऐंशी, लवकर पक्वता गटातील. हे वाण जर सुरुवातीला कारखान्याने गाळपाला घेतले तर सुरुवातीला आपली जी रिकव्हरी कमी असते तर त्यावेळेस हे वाण घ्यावेत आणि नंतर हे जे मध्यम अ, पक्वता गटातील तीन वाण जे आहेत, अ, तीन वाण नंतर जर घेतले तर कारखान्यांची जी म, साखर उतारा ज्याला म्हणतो आपण किंवा शेतकऱ्याचं उत्पादन सुद्धा ब- भरपूर मिळणार मिळणार आहे. अ, कालच अ, अ, अध्यक्षीय भाषणात ठोंबरे साहेबांनी सांगितलं की जवळजवळ काल चव्वेचाळीस कारखाने जे महाराष्ट्रातले अ, म्हणजे गाळप अ, ऊस नसल्यामुळे गाळप बंद झालेला आहे किंवा ऊस नाही आहे. तर हे जर तीन वाण जर लागवडीखाली आणले तर निश्चितच आपला जो हंगाम आहे हा पुढे वाढण्याची शक्यता आहे. कारण का तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये बघितलं असेल दोनशे अडतीसला मल्टी व्हरायटी होती, सॉरी सिंगल व्हरायटी होती उत्तर प्रदेशमध्ये आणि रेड रॉटमुळे संपूर्ण जी कारखानदारी आहे ही कॉलॅप्स झाली. कारण का रेड रॉटला बळी पडल्यामुळे दुसरा वाण नाही आहे. म्हणून तु- काय करायला पाहिजे, कारखान्याच्या क्षेत्रामध्ये मल्टी व्हरायटी ठेवल्या पाहिजेत. कारण का आता तुम्ही म्हटलं का काही वक्त्यांनी मगाशी सांगितलं की काही याच्या वाहनावरती तांबेरा येतो किंवा काय, तर हे जे वाण जे आहेत हे कमी प्रमाणामध्ये बळी पडतात अ, किडींना किंवा रोगांना. तर मल्टी वाण असेल आणि तर निश्चितच अ, साखर कारखान्यांचं उत्पादन जे आहे साखरेचं निश्चितच वाढेल. मला जी इथं आयोजकांनी जी संधी दिली अ, बोलायची त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद. <coughs> Thank you, thank you.